ऐतिहासिक प्रभू श्रीराम मंदिर प्रथम वर्धापन दिनानिमित्त शिरगाव परिसरात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगरसेवक अरुण सुरवळ आणि सरिता सुरवळ यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिरगावमधील श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर हा सोहळा पार पडला. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली अरुण सुरवळ यांचं शिरगाव परिसरात समाजकार्य सुरू आहे. बुधवारी 22 जानेवारी रोजी देशभरात प्रभू श्रीराम मंदिर प्रथम वर्धापन दिन सोहळा अतिशय उत्साहात साजरा झाला. याचंच निमित्त साधून शिरगाव परिसरात दिंडी सोहळा, हरिपाठ आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला शिरगाव परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यासोबतच अरुण सुरवळ यांच्यासह शिवसैनिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण बघितलं असेल का, आपल्या सर्व हिंदू बांधवांची त्या ठिकाणी आस्था असलेलं हा राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा, राम मंदिर मागच्या वर्षी याच दिवशी 22 जानेवारी 2024 रोजी त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि ते लोकांसाठी त्या ठिकाणी खुलं करण्यात आलेलं आहे. आणि हा उत्सव एक प्रकारचा उत्सव त्या ठिकाणी सर्वभर जगभराने साजरा केला. त्यातच भारतामध्ये अतिशय प्रामुख्याने आनंदात आणि उत्साहात साजरा केला गेला आणि हा त्यावेळेस सगळ्यांनी साजरा केला. पण तीच परंपरा आम्ही ह्या वर्षी वार्ड क्रमांक 45च्या वतीने या ठिकाणी पूर्णपणे चालू ठेवलेले आहे. जसं मागच्या वर्षी आम्ही महाराष्ट्राची संस्कृती जपत त्या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा केला होता. इथे एक प्रकारचा कुठल्या प्रकारचा गोंगाट, गर्दी, गोंधळ न करता या ठिकाणी महाराष्ट्राची जी परंपरा आली आहे, ती परंपरा जपताना या ठिकाणी इथे एक दिंडी काढलेली आम्ही श्रीराम प्रभूंची दिंडी काढलेली आहे रथातून आणि त्याच्याबरोबर भजन आणि या ठिकाणी आता हरिपाठाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आम्ही हा रामजन्म प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि अतिशय उत्साहाने आणि आनंदाने या ठिकाणी सर्व भाविक या ठिकाणी त्यात सामील झालेले आहेत आणि अतिशय मनोभावे हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे.